श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 29 September. आजचे बोधवचन: कर्तृत्व न घेईल तर जीव सुख दुःख भोगणार नाही. श्रीराम. खरा करता कोण याचा निश्चय न झाल्याने मीच खरा करता आहे असा भ्रम जीवाला पडतो व अनेक जन्म तो जीव सुख दुःख भोगत राहतो. या अहंतेमुळे जीवाला खरा करता सापडत नाही. देहबुद्धी हे अज्ञान आहे. अज्ञान हे सर्व दुःखाचे मूळ आहे. देहबुद्धीच्या पलीकडे विवेकदृष्टीने पाहिले तर भगवंत हा खरा करता आहे हे अनुभवास येईल. श्री समर्थ म्हणतात, जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे. तेणे केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले रविमंडळा जया देवे. ज्याची मर्यादा सागरा, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचेनी गुणे तारा अंतरिक्ष. चारी खाणी चारी वाणी, 84 लक्ष जीवयोनी, जेणे निर्मिले लोकतिनी, तया नाव देव. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तोची देव हा निर्धार निश्चयेसी. म्हणजे अखिल ब्रह्मांडाचा कर्ता तोच खरा कर्ता. पण हा कर्ता म्हणजे भगवंत हा सर्व विश्वाला सूक्ष्म रूपाने व्यापून आहे.
तो सर्वांमध्ये परिनिराळा असोन सर्वी. स्थूल ब्रह्मांडाला व्यापून सूक्ष्म भगवंत आहे, तसा देहाच्या अंतर्यामीही तो व्यापून आहे. जे स्थूल आहे त्याची धाव विनाशाकडे आहे, जे सूक्ष्म आहे ते अविनाश आहे. नदीच्या पात्रातील पाणी अखंड वाहत आहे, पण नदीचे पात्र स्थिर आहे. नश्वर देहाला कर्तृत्व नाही, कारण देह हा खरा नाही. जीव हा भगवंताचा अंश आहे. जीव हा आत्मा आहे. मायेमुळे आत्म्यात देहभाव निर्माण झाला आणि त्याला जीवदशा प्राप्त झाली. त्यामुळे देहाला जे हवेसे वाटते ते सुख व नकोसे वाटते ते दुःख असे जीवाला वाटू लागले. हवे नकोपणात किंवा वासनेत सुखदुःख आहे. देहेंद्रियांना जे विषय आवडतात ते सुखकारक आणि न आवडणारे दुःखकारक. स्तुती हवी, निंदा नको. यश हवे, अपयश नको. मान हे सुख, अपमान हे दुःख. श्रीमंती हे सुख, गरिबी हे दुःख, अशी सुखदुःखांची नानाविध द्वंद्वे ही देहबुद्धीतून निर्माण झाली. त्यामुळे सुखासाठी प्रयत्न करणे आणि दुःखाला विरोध करणे असे दुहेरी कर्म जीव करू लागला. त्यांचे कर्तृत्व स्वीकारल्याने त्यांचे भोक्तृत्वही जीवाकडेच आले. गीता सांगते, सुखदुःखाचे कर्तृत्व जीवाकडे नाही. जीव हा आत्मा आहे, तो नित्य तृप्त आहे. कर्माची उत्पत्ती ही प्रकृतीपासून आहे. आत्मा हा प्रकृती पलीकडे आहे. आत्मा हा आनंद, सुख, समाधान व शांती यांनी परिपूर्ण आहे. म्हणून अनासक्त वृत्तीने कर्तव्य कर्म करीत राहावे, कारण कर्माने चित्तशुद्धी होते. वस्तुतः भगवान श्रीकृष्णाला काही मिळवायचे नव्हते, तरी त्यांनी कर्मयोग आचरून दाखवला.
प्रकृतीकडून कर्म घडते, त्याचा जीवाशी संबंध नाही. कर्म करणे हे प्रकृतीचे ओझे आहे. ते ओझे जीव आपल्या डोक्यावर अज्ञानाने घेतो आणि प्रकृतीचे सुखदुःख भोगतो. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः. अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. सर्व कर्मे प्रकृतीच्या सत्व रज तमो गुणांकडून केली जातात. पण अहमपणाने ज्याच्या अंतःकरणाला मोह पडलेला असतो तो मूढ मीच कर्ता असे समजतो. म्हणून प्रकृतीचे हे कर्तृत्व जर जीव न घेईल तर तो सुखदुःख भोगणार नाही. जीव हा सुखदुःखातीत आत्मा आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.